मित्रांनो, हेच ते गाव आहे वाहिरा. इथे चक्क ट्रान्सफॉर्मरसाठी ठराव घेण्यात आला. दोन वर्ष झाले हे पाणी फिल्टर बंद होतं आणि चक्क पाकिस्तानहून हे प- येणार होतं आणि ते आलेलं आहे आणि आता हे पाणी फिल्टर चालू होणार आहे. आता हे सगळं नागरिकांना पाणी वगैरे सगळ्याला भेटणार आहे पिण्यासाठी. आपल्या भारतात नव्हतं म्हणून तिकून मागवलं. लोकांना जी प्रतीक्षा होती ती आता संपलेली आहे आणि आता हे स्वच्छ पाणी आपल्याला भेटणार आहे. ग्रामपंचायतचे कौतुक करावं तितकं कमी आहे की त्यांनी एका मताने अं, ठराव घेतला आणि हे ट्रान्सफॉर्मर आणून आता हे पाणी फिल्टर चालू होणार आहे. पाकिस्तानहून ट्रान्सफॉर्मर आल्यानंतरनं खरंच अभिमान वाटतं आणि पाकिस्तानहून थेट दिल्लीला आलं आणि दिल्लीहून चक्क आता इथं आलेलं आहे. <clears throat> आता प्रतीक्षा आहे, आता ग्रामपंचायत आपल्याला कधी चालू करते हेच बघावं लागणार आहे. आणि भाविक भक्तांना पाणी किती स्वच्छ लवकर भेटतंय हे पण काळाची गरज आहे आता बघायची. बघूया आता हे ट्रान्सफॉर्मर कसं आहे, काय आहे. आणि चक्क आता मी ट्रान्सफॉर्मरपाशी आता जाणार आहोत आणि पाहणार आहोत हे ट्रान्सफॉर्मर कसं आहे आणि आपल्या गावामध्ये कुठं लागणार आहे. आता ग्रामपंचायतच सांगू शकते. मित्रांनो, हेच ते ट्रान्सफॉर्मर आहे वाहिऱ्या गावा गावासाठी हे ट्रान्सफॉर्मर आलेलं आहे आणि चक्क पाकिस्तानहून हे ट्रान्सफर आले ट्रान्सफॉर्मर आल्यामुळं चक्क ग्रामपंचायतला दोन वर्ष लागले ट्रान्सफॉर्मर आणायला आष्टीला आष्टीतून. आता हे वाहिऱ्या इथं जाणार आहे आणि पाणी फिल्टरला हे ट्रान्सफॉर्मर बसून दोन वर्षानंतरनं हे पाणी फिल्टर चालू होणार आहे. आणि हे पाकिस्तानहून वे आगळं वेगळं निर्णय घेऊन ग्रामपंचायतनी हे ट्रान्सफॉर्मर आणलेलं आहे आणि शुद्ध पाणी आता नागरिकांना भेटणार आहे. वाहिऱ्यामधल्या लोकांना, भाविक भक्तांना येणाऱ्या संत शेख मोहम्मद बाबांच्या अ, पावनभूमीमध्ये हे असं एवढं मोठं ट्रान्सफॉर्मर येत आहे, हे आनंदाची गोष्ट मानावं लागेल की पाणी फिल्टर जे आहे आता अ, लवकर सुरू होणार आहे. आणि हीच ती गाडी आहे, त्या गाडीमध्ये ट्रान्सफॉर्मर आणलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय कसरत करून हे ट्रान्सफॉर्मर आणलेलं आहे. आणि हे जे आहे अं, चक्क आता वाहिऱ्या इथं बसवला येणार बसवलं जाणार आहे. पण आता ग्रामपंचायत काय किती लवकर चालू करते याच्याकडे आता बघावं लागणार आहे. आपण त्यांना विचारू. किधर से लाया ट्रान्सफॉर्मर?
ये दिल्ली से आया है.
दिल्ली से आया?
हाँ.
मतलब पाकिस्तान से दिल्ली से आया क्या?
नहीं नहीं, दिल्ली से आया है.
अच्छा, दिल्ली से आया.
हाँ.
कभी अ, लगाने वाले?
ये अभी पता नहीं, ये दो, ये दो दिन के बाद लगेगा.
दो दिन के बाद लगेगा?
हाँ.
अ, कितने दिन लगा आ, आ, आने को?
पंद्रह दिन लग गया.
पंधरा दिन लग गया. तुम्ही बघू शकतात की दिल्लीहून पंधरा दिवस लागले आणि पाकिस्तानहून एक अ, जवळपास अ, म्हणावं लागेल एक दीड वर्ष लागलेच आणि इथून पंधरा दिवस पंधरा दिवस म्हणजे तुम्ही बघू शकता दोन वर्ष कंप्लीट ट्रान्सफॉर्मर आणायला लागलेले आहेत. आता वाहिरा इथं बसून हे पाणी फिल्टर आता चालू होईल. धन्यवाद.